परमात्मा सेवक मंडळ टिमकी, नागपूर ग्रामीण बहुउद्देशीय संस्था उमरेड, उमरेडच्या अंतर्गत बाबाच्या आदेशाप्रमाणे आज भिवापूर मुक्कामी विशालजी चौधरी यांच्या निवासस्थानी नववे हवनाचे कार्यक्रम पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच अंधश्रद्धेतून अलिप्त करणारे मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच बाबाच्या हर सुख दुःखात खांद्याला खांदा लावून साथ देणारी आई वाराणसी डुबरीकर ह्या सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच चर्चा बैठक म्हटलं म्हणजे अध्यक्षाची गरज असते आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आहे आमच्या उमरेड भवनातील अध्यक्ष श्रीमाननीय मानापुरे काकाजी यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच या कुटुंबाचे मार्गदर्शक आणि आमचे सुद्धा मार्गदर्शक लेंडे काकाजी, आदरणीय लेंडे काकाजी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच बांधकर काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे छान छान असे सूत्रसंचालन करणारे लांजेवार साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आपल्या भजनाचे शेरकी साहेब, पंढरीजी शेरकी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच पिर्याहून आलेले बुरटकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आपले ढबाले साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच पुंड साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच भाकरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच भुयार परिषदेतील कार्यकर्ते रडके साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आमच्या साटगाव परिषदेतील ज्येष्ठ सेवक बबनजी भुसारी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आमच्या साटगाव परिषदेतील कार्यकर्ते सचिनजी पांगुड साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. संपूर्ण मंच, सेवक सेविका यांना सर्व सुद्धा माझा नमस्कार. सेवक बसले गोड गोजिडे जसे फुलांच्या माळा, सेवक बसले गोड गोजिडे जशा फुलांच्या माळा, मानव धर्माची चर्चा बैठक हीच आमची शाळा, मानव धर्माची चर्चा बैठक हीच आमची शाळा. पहा, आपण ह्या मार्गात सर्वजण दुःखी कष्टीच लोक सेवक आलो आहोत आणि दुःखामुळेच आपल्याला ह्या भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त झाली आहे. पण आपण सेवक बेईमान आहोत. ज्या पद्धतीने आपण आपल्यावर सुरुवातीला दुःख होते आणि त्या दुःखातून आपल्याला भगवत कृपा प्राप्त होऊन आपले सुख प्राप्त झाले, पण आपल्याला सुख हे टिकवता येत नाही. जेव्हा आपण सुखी होतो तेव्हा आपल्या डोक्यात भूताचे विचार चालू होते, अनेकाचे विचार चालू होते आणि मग आपल्याला ह्या भगवंतानं जे आपल्याला सुख दिलं त्याचा विसर पडते. म्हणून प्रत्येक सेवकांनी आपल्या मार्गात येण्याचा प्रत्येक पहिला दिवस, प्रत्येक सेवकांनी मार्गात येणारा पहिला दिवस आठवायचा आहे की आपल्या काय परिस्थिती होती आणि आपण आता त्या परिस्थितीतून कसं वागत आहोत. जेव्हा आपल्यावर दुःख होते तेव्हा आपल्याला कार्यकर्ते साहेब मार्गदर्शन करते, त्या पद्धतीनं आपण वागत असतो. आणि जेव्हा आपले दुःख दूर होते तेव्हा आपल्यात अहंकार तयार होतो, मीपणा तयार होतो. अरे, जेव्हा आपण ह्या मार्गात आलो तेव्हा मीपणा तुमच्यात होती, त्यासाठी आपल्याला हे मीपणा टाळायची आहे. आणि आपल्याला सकाळच्या विनंतीत चारदा मी दिली आहे. जोपर्यंत तुमच्यातला मीपणा घडणार नाही तोपर्यंत आपल्याला हा भगवत कृपेचा लाभ मिळणार नाही. म्हणून प्रत्येक सेवकांनी लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला जर भगवत कृपेचा लाभ घ्यायचा आहे तेव्हा आपल्यातील मीपणा, अहंकार जोपर्यंत तुमचा टळणार नाही, तुमच्यातील गायब होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला भगवत कृपा लाभ मिळणार नाही. आपण इथं सर्व सेवक बसलो आहोत, पण आपण फक्त मनाने बसलो. कोणी मोबाईल पाहते, कोणी म्हणतात माझ्या शेतीतलं काम टाकून आलो. आमच्या इथंही 2गाळ्या कापसाच्या आता चालू आहे. आम्ही रोजदाराच्या भरशावर इथं टाकून आलो, कारण आम्हाला या भगवत कृपेचा लाभ घ्यायचा होता. आम्ही असा विचार नाही केला का ते कापूस आणन कोण बा. आपल्याला ही भगवत कृपा प्राप्त करायची आहे तेव्हा आपल्याला मनापासून इथं बसा लागन. जोपर्यंत तुम्ही मनापासून बसणार नाही, रोज भगवत कृपेला जा, आपल्याला ही भगवत कृपा प्राप्त होणार नाही. म्हणून प्रत्येक सेवकांनी आपल्या मनात विचार करायचा, मी बसलो हे मना चित्तातून इथं बसलो पाहिजे आणि आपल्याला इथं काहीतरी घेऊन जायचं आहे. जोपर्यंत आपण बाबाचे तत्व शब्द नियमाचे पालन करणार नाही तोपर्यंत आपल्याला भगवत कृपा प्राप्त होणार नाही. म्हणून प्रत्येक सेवकांनी विचार करायचा आहे की आपल्यावर जे पहिले दिवस होते ते पुन्हा आपल्यावर आले नाही पाहिजे. म्हणून प्रत्येक सेवकांनी विचार करा. एवढे बोलून मी आपले 2 शब्द बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.